25 वर्षीय नराधमाने केला अल्पवयीन मुलीवर बलात्कार. पुसद येथील घटना. लग्नाचे आमिष देऊन एका 25 वर्षीय नराधमाने अल्पवयीन मुलीवर वारंवार बलात्कार केल्याची घटना उघडकीस आली आहे. विशेष म्हणजे तो नराधम पुसद शहरातील वसंतनगर येथील रहिवासी असल्याचे कळले आहे. वसंतनगर पोलीस स्टेशन येथील पोलिसांनी दिलेल्या विश्वसनीय माहितीनुसार सविस्तर बातमी अशी की पुसद शहरातीलच रहिवासी असलेली पीडित अल्पवयीन मुलगी हिच्याबरोबर हजरत उमर फारुख मार्ग वसंतनगर येथील रहिवासी नावेद अहमद निसार अहमद वय 25 वर्ष याने पीडित अल्पवयीन मुलीबरोबर पहिले पाठलाग करून ओळख निर्माण केली. नंतर मैत्री जुळवून त्यातून समोर प्रेमसंबंध प्रस्थापित केले. तुझ्याबरोबर लग्न करतो असे सांगून पीडित मुलीस रूमवर नेऊन वारंवार शारीरिक संबंधही प्रस्थापित केले. काही दिवसांपूर्वी पुन्हा पीडित मुलगी आणि घटनेतील आरोपी या दोघांची भेट झाली असता नावेदच्या मोबाईलमध्ये त्याच्या एंगेजमेंटचे फोटो पीडित मुलीने बघितले आणि तेव्हा पीडित मुलीने माझ्याशी खोटे बोलून लग्नाचे आमिष देऊन वारंवार शारीरिक संबंध प्रस्थापित केले असल्यामुळे वसंतनगर पोलीस स्टेशन पुसद येथे दिनांक 15 मे 2024 रोजी आरोपी नावेद अहमद निसार अहमद याच्या विरोधात तक्रार दाखल केली. त्या तक्रारी अन्वये नावेद अहमद निसार अहमद याच्यावर भारतीय दंडविधानाची कलम 376(2) जे एन 376(3) आणि पोक्सोचे कलम 3 आणि 4 अन्वये वसंतनगर पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. घटनेतील आरोपी नावेद अहमद निसार अहमद यास तक्रार दाखल केलेल्या दिवशीच पोलिसांमार्फत अटक करण्यात आलेली आहे. घटनेचा अधिक तपास वसंतनगर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक योगेश जाधव आणि गजानन जाधव हे करीत आहे.